कारण देऊ नका रे जास्त. ठीक आहे. आजचा टार्गेट आहे आपला सहाशे मीटरचे वीस राऊंड मारायचे. मुलींनी सुद्धा वीस राऊंड मारायचे, मुलांनी सुद्धा वीस राऊंड मारायचे. इथं टायमिंग नाहीये की तुम्ही एवढ्या वेळेत आलेच पाहिजे. नॉर्मल मारा, नॉर्मल स्पीड मध्ये मारा, काय हरकत नाही, पण वीस राऊंड मारल्याशिवाय कोणीच थांबणार नाही. ठीक आहे. आणि इमानदारी ठेवायची हा स्वतःला. किती राऊंड मारले मी सगळ्यांना विचारणार आहे. फक्त आज तुम्हाला काहीच काम नाहीये. आज फक्त आपल्याला वीस राऊंड मारायचे आहेत सहाशे मीटरचे. म्हणजे किती किलोमीटर होतात टोटल?
बारा किलोमीटर.
बारा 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 किलोमीटर होतात ना. तेवढं तर करू शकता तुम्ही आरामात, आहे की नाही? तर तेवढे फक्त वीस राऊंड आज तुम्हाला मारायचे, एवढंच टार्गेट आहे. मुलींना सुद्धा तेवढंच. हा, शूज काढा, बिना शूजचं पळा, मला नाही माहिती. मला वीस राऊंड कंप्लीट पाहिजे सर्वांचे. कोणाला काय डाऊट आहे? करू शकता ना? करू शकता? ग्रुप मध्ये पळणार का सिंगल सिंगल पळणार आपापले? हा, थांबताना कोणी दिसणार नाही. इमानदारीने वीस राऊंड मारायचे आहेत. ठीक आहे, करूया सुरुवात. तयार आहे सर्वजण? चला मुली निघा.
अनिकेत भाऊ ग्रुपमध्ये ग्रुपमध्ये
आणि एक लाईन मध्ये पळायचे, एक लाईन करा, कोणाला त्रास देऊ नका.
याला पुढे राहू देऊ आपण, मागून कव्हर करू. याला याला जाऊ दे पुढे सगळ्यांना.
चला सुरू करा लवकर. आज समाधान सर पण वीस राऊंड मारतायत. चल चला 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 चला.
तुम्ही विचार सब भावला भेटत कॉल गया तो मैं सही थे भाई.
विचारलं त्यांनी तेवढंच उत्तर द्यायचं. आज वीस राऊंड कोणी कोणी कंप्लीट केलं वरती हात करा.
ए फास्टे येऊ का पाहिजे?
नाही नाही, तीन मारायला लावले की परत. वीस राऊंड मारणारे किती जण आहेत? आजचा टार्गेट तुम्ही कंप्लीट केला वीस राऊंड. या सर्वांसाठी जोरात फायटर झाले पाहिजे. कसे पण नाही वाजवायचं टाळ्या. एक दोन तीन. अजून बस बस, दोन वेळा दोन वेळा. चला परत ज्यांनी वीस राऊंड मारले त्यांच्यासाठी जोरात फायटर करायचंय. एक दोन तीन. ज्यावेळेस तुम्हाला बोललो आज वीस राऊंड मारायचे, सगळ्यांचे तोंड वाकडे होते, होते का रे? वीस राऊंड कधी मारणार असा प्रश्न पडलेला होता, पण बऱ्यापैकी पोरांनी चांगले पळाले. थांबून चालून का होईना पण पळालेत. म्हणजे तुमच्यामध्ये स्टॅमिना आहे, हेच तुम्हाला गोष्ट सांगतो की तुमच्यामध्ये आहे, तुम्ही करू शकता. मला सांगा पंधरा पेक्षा जास्त राऊंड कोणी मारले? वरती हात करा. वीसचे सोडून हा, पंधरा पंधरा पेक्षा जाऊन
अठरा.
वीस वाले पण वरती हात करा, पंधरा वाले पण वरती हात करा. चला ज्यांनी ज्यांनी पंधरा राऊंड कंप्लीट मारले त्यांच्यासाठी सुद्धा जोरात फायटर होऊन जायला पाहिजे. Very good. आता मला सांगा दहा राऊंड कोणी मारले? दहा राऊंड, दहा दहा प्लस, दहा प्लस म्हणजे दहा वीस सगळ्यांनी वरती हात करायचं. वीस वाले पण, अठरा वाले पण, पंधरा वाले पण. दहा पेक्षा जास्त. ए तू बा दहा पेक्षा जास्त नाही मारले. अरे लक्ष कुठं आहे तुझं? म्हणजे ऑलमोस्ट सर्वांनी दहा पेक्षा जास्त मारलेले आहेत. फक्त चला याचा पहिला दिवस होता, ठीक आहे, समजू शकतो आपण, पण बाकी सर्वांनी दहा प्लस मारले, त्यांच्यासाठी सुद्धा जोरात फायटर मारा. या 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 या.
सत्तावीस काय रे सत्तावीस?
किती राऊंड मारले रे दोघांनी पण? ए त्यांच्या दोघांसाठी एकदा जोरात, आणि वैशालीसाठी. मुलींमध्ये एकट्यानेच मारले ना तुम्ही, आणि आपली पेशंटनी पण मारले.
ओ, पेशंटनी पण मारले सर.
व्हेरी गुड. पेशंटसाठी जोरात टाळ्या, म्हणजे रिकवर झाली पोरगी. हा लक्षात ठेवा, पुढचा पुढच्या वेळेस झालं ज्यावेळेस मी लॉंग रूट घेईल त्यावेळेस पंचवीसचा टार्गेट असणार आहे. आपल्याला वाढवत न्यायचंय, कमी करायचं नाही. तुम्ही करू शकता ते तुम्हाला पण माहिती आहे. ठीक आहे, तर आजचा वर्कआउट कंप्लीट झाला. आता सर्वांनी काय करायचं, प्रॉपर स्ट्रेचिंग करायची आहे. स्ट्रेचिंग करून करून झाल्यानंतर पाच मिनिटं मेडिटेशन होईल आणि त्याच्यानंतर आपलं सोडेल. ठीक आहे, अंतर घ्या, अंतर घ्या व्यवस्थित, फुल अंतर घ्या. रोहित पुढे ये. मुलींमध्ये कोण येतं पुढे?
वैशाली ये, सोनाली पुढे समोर ये. चला बाकी नाही, कव्हर करा, लाईन कव्हर करा रे. चला प्रॉपर स्ट्रेचिंग स्टार्ट कर रे.
बॉडी तुझा.
सरक तिकडे, सरक तिकडे, सरक तिथे जा की तू, तुला कशाला.
कॅमेरामॅन हेमंत फोकस
सरक पाठीमागे, सरक पाठीमागे, पाठीमागच्या लाईनला जा.
गेलं मला घे.
हा तिथं ब्लँक ठेव, सरक इकडं.
चेंज.
चला व्यवस्थित करा सर्वांनी. आता शूज सगळ्यांनी काढून घ्या रे. शूज प्रत्येकाने काढून घ्यायचंय. पटकन शूज काढा, लगेच बाजूला ठेवा. प्रॉपर स्टिचिंग करून घ्यायची आज. काय तुझं नाव रे? तू टी शर्ट घेतला नाही का अजून? आज जाऊन पहिले मॅडम म्हणून टी टी शर्ट घे. तू पण, तुझे कुठे आहेत ग? आहेत का आपले? घेऊन टाकायचं टी शर्ट मला कंपल्सरी पाहिजे उद्यापासून.
सर मला.
आज गुरुवार आहे म्हणून तुम्हाला मी काहीच बोलत नाही. काय आलं?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
ऐ, हेमंत रात्री लेट झोपला का रे तू?
आठ, नऊ, दहा. होल्ड.
दिसतंय, चेहऱ्यावरूनच वाटतंय. तुला तुला चेहरा येतोय जरा. आज मुरजा फुल आहे तू.
चेंज. समोर.
रोहित एक मिनिट थांब. सर्वांनी शूज उचलायचे, समोर ठेवायचे तुला तुमच्या आजूबाजूला.